Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki. धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबरमध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. Shri Vinayak Films Private Limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376. नियम आणि अटी लागू.
नगर परिषदेच्या कारिवडे येथील कचरा डेपोवर पसरलेल्या घाणीच्या साम्राज्याची गंभीर दखल घेत शिवसेना जिल्हा प्रमुख तथा नगरसेवक संजीव परब यांनी आपल्या सहकारी नगरसेवकांसह प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन स्पॉट पंचनामा केला. कचरा डेपोवरील अस्वच्छतेला पालिकेचं प्रशासन जबाबदार असल्याचा गंभीर आरोप करत त्यांनी जोरदार संताप व्यक्त केला. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी कचरा व्यवस्थापनासाठी शहराच्या आजूबाजूच्या परिसराच्या किमान 25 एकर जागा उपलब्ध करून द्यावी अशी देखील मागणी करण्यात आली.
सगळ्या आतड्या आहेत, त्या इथे आणून टाकायचे का? इथे लोक राहतात बाजूला, हे कावळे उचलणार, त्यांच्या परड्यात नेऊन टाकणार, काय प्रोसेस होते? याला जबाबदार प्रशासन आहे. नगराध्यक्ष आता झालेत, मी काय त्यांच्यावर बोलणार नाही, त्यांना 8 दिवस झाले, पण मी काम केलेलं आहे, मला अनुभव आहे. त्याच्यामुळे माझी पहिली जी भेट होती ती मी इथं आली. मी कुठच्या गार्डनमध्ये गेलो नाही भेट द्यायला. ही जी जागा आहे ही आता सगळी व्यापलेली आहे. भविष्यात कचरा टाकायला सावंतवाडी शहरात जागा नाही आहे. मी नगराध्यक्ष असताना मी मागणी केली होती, त्याच्यानंतर प्रशासन लागलं. मला नितेश राणे साहेबांना सांगायचं आहे, पालकमंत्री साहेबांना, की आम्हाला कुठेतरी आजूबाजूला पुढच्या 100 वर्षाच्या भविष्यासाठी सावंतवाडी शहराच्या एक कुठेतरी 25 एकरचा प्लॉट, सरकारी जागा तुम्ही द्या. त्या गावातल्या लोकांना त्रास होता कामा नये आणि सावंतवाडी शहराला जवळ पडेल अशी आम्हाला एक जागा द्या. आम्ही सर्व टीम पालकमंत्री साहेबांना भेटणार आणि आम्हाला खात्री आहे, 100% खात्री आहे की नितेश राणे साहेब आम्हाला 100% आमची मागणी मान्य करतील आणि सावंतवाडी शहराच्या विकासात निश्चितपणे हातभार लावतील. आणि त्याचप्रमाणे सन्माननीय आमचे दीपकभाई केसरकर आहेत, त्यांना सुद्धा आम्ही ह्या गोष्टी सांगू आणि त्यांच्याकडनं सुद्धा जेवढे प्रयत्न होतील त्यांच्याकडनं आम्ही करून घेऊ, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. पहिलं सांगा, हे कशासाठी तुम्ही ठेवलंय? किती दिवस वर्गीकरण? एवढी चपला दररोज वर्गीकरण, त्या चपलाची जोड शोधतले, काही चप्पल काय जुळता का बघतले? काय या रस्तो साफ नाही. तुम्हीच नगरपालिकेवाले जर रस्त्यावर जर चपला टाकून लागले, अरे वेंगुर्ल्यात जाऊन फेरी मारून या एक दिवस. नगरपालिका एक नंबर घेतली. हे काय आहे या?
त्यांची तक्रार आहे तुमच्या कर्मचाऱ्यांची की तुम्ही ते मास्क आहे की नाही त्याच्यावर तुम्ही काय फवारणी करत नाही सांगून सुद्धा. तुमच्याच कर्मचाऱ्यांची तक्रार आहे, तुम्ही फवारणी करत नाही. पण हे काय आहे, मी नगराध्यक्ष असताना इथे नाश्ता असायचो, आज काय परिस्थिती आहे? इथं मी नाश्ता करायचो इथे. काय परिस्थिती काय बघा, काय परिस्थिती?
कर्मचारी संख्या आधी किती आहे?
तुमच्या तोंडाला मास्क आहे, मास्क आहे, दिले कोणते लावत नाही, कारवाई करा कर्मचाऱ्यांवर. या हॉलमध्ये मी माझा वाढदिवस इथंच केक कापला होता.
तुम्ही त्यांना सांगितलं मला घाला म्हणून, घरी ठेवायला दिले.
ह्या द्यायची काय परिस्थिती आहे बघा. मी 2 वर्ष असताना हा प्रकल्प होता तेव्हा असं होत नव्हतं ना. तर रोजच्या रोज
2-3 दिवसाचा नाही, 2-3 आठवड्याचा कचरा आहे एवढा मला वाटत नाही.
तो सांगतो महिनाभर बसेल बंद होती.
महिनाभर असेल ते.